नवरात्रीमधल्या नऊ माळींचे महत्त्व आणि नऊ देवी. देवी शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता. यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धनसमृद्धी येते असे मानले जाते. शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. यावेळी पूजेच्या वेळी देवीला शुद्ध तुपातील पदार्थाचा नैवेद्य नक्की दाखवा. दुसरी माळ ब्रह्मचारिणी. देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवी ब्रह्मचारिणी देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते अशी मान्यता आहे. तिसरी माळ आहे देवी चंद्रघंटा. देवी चंद्रघंटेची पूजा केल्याने वाईट कृत्यांच्या पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येतो. या दिवशी राखाडी रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. देवी चंद्रघंटेला दूध अथवा दुधापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य नक्की दाखवा. यामुळे आयुष्यातील दुःख दूर होण्यास मदत होते. <coughs> चौथी माळ आहे देवी कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गादेवीचे रूप देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी नारंगी रंगातील वस्त्र परिधान करून पूजा केल्याने देवी प्रसन्न होते असे मानले जाते. नारंगी नारंगी रंग हा सकारात्मकतेचं प्रतीक आहे. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात अशी मान्यता आहे. देवी कुष्मांडा सिद्धीची देवी आहे असेही म्हटले जाते. या देवीला मालपुवाचा प्रसाद अर्पण करावा. पाचवी माळ आहे देवी स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयाची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. देवी स्कंदमातेला केळ्यांच्या नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमी स्वस्थ राहते असं मानलं जातं. सहावी माळ आहे देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्यासंबंधित समस्या आणि भीती दूर होते या दिवशी दूर होते अशी मान्यता आहे. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केल्यावर देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करावा. सातवी माळ आहे देवी कालरात्री. देवी कालरात्रीची नवरात्र उत्सवात सातव्या दिवशी पूजा केली जाते. या देवी या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट, नकारात्मक ऊर्जा दूर होतात. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवावा.
आठवी माळ आहे देवी महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी महागौरीच्या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख दरिद्रता दूर होते अशी मान्यता आहे. देवी महागौरी व्यक्तींच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असे देखील मानले जाते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा. नववी माळ आहे देवी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. देवी ही कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व सिद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. देवीच्या पूजेवेळी जांभळ्या रंगातील वस्त्र परिधान करण्या करून देवीला तिळाचा पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. तर अशा आहेत नऊ देवी आणि त्यांची वैशिष्ट्ये जी आपण आज या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी फक्त नऊ दिवसांचा नैवेद्य काय याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे.